एव्हरीवन, आज आपण बघूया मोड आलेले मुगाचे थालीपीठ कसे बनवायचे. त्यासाठी मी मोड आलेले मूग चांगले धुवून स्वच्छ करून मिक्सरला बारीक करून घेतले. तर त्याच मिक्सरच्या भांड्यात 4-5 हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे, थोडेसे मीठ आणि बारीक चिरलेले कोथिंबीर घालून बारीक करून घेतले. नंतर एका परातीत एक वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून बारीक केलेली हिरवी मिरची घालून घेतली. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊया. नंतर त्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, बारीक केलेले मूग, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे तेल घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला पाणी घालायचे नाही, गरज वाटल्यास नंतर पाणी घालून अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे. नंतर त्या पिठाचे गोळे करून घ्यायचे. नंतर एक सुती कपडा चांगला धुवून त्याच्यावर हे थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचे. तवा गरम झाल्यावर त्यावरती अशा प्रकारे थालीपीठ टाकून घ्यायचे आणि त्याच्या साईडून तेल सोडायचे. थालीपीठ खालच्या साईडून व्यवस्थित भाजल्यानंतर ते उलटायचे. दुसऱ्या साईडूनही व्यवस्थित भाजून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सगळी थालीपीठ थापून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता आपली थालीपीठ किती मस्त तयार झालेले आहेत. त्याच्यावर मी मोड आलेल्या मटकीची उसळ केलेली आहे. तुम्ही इथे थालीपीठ बघू शकता किती मस्त तयार झालेले आहे. दोन्ही साईडून व्यवस्थित भाजली गेलेली आहेत. एकदा तरी अशी मोड आलेल्या मुगाची थालीपीठ करून बघा. तुम्ही त्याच्यावर बटाट्याची भाजी किंवा दुसरं काहीही बनवू शकता.